राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून ग्रामीण रुग्णालय पाबळ या ठिकाणी माहिती प्रसारण व आरोग्य सुविधांचा लोकार्पण सोहळा मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता पाबळ कानूर रोड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार असून या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या संचालिका पूर्वाताई दिलीपराव वळसे पाटील या कार्यक्रमासाठी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील, जिल्हा परिषद सदस्य सविताताई बगाटे, शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर, महिला अध्यक्ष शुभांगी पडवळ, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती प्रकाश पवार, मार्केट कमिटी शिरूर माजी सभापती सुभाष उमाप, शिक्षण संस्था पाबळ माजी अध्यक्ष अरुणराव चौधरी, भैरवनाथ शिक्षण संस्था अध्यक्ष सोपान जाधव, माजी पंचायत समिती सदस्य शिरूर शांताराम चौधरी, सरपंच पाबळ सचिन वाबळे, चासकमान कालवा समिती सदस्य राजाभाऊ ढोकले, मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रमोद वळसे पाटील यांसह आंबेगाव शिरूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत.